न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरातील 7 सप्टेंबर रोजी सर्व मांस विक्रीची दुकाने बंद. आयुक्त यशवंत डांगे यांनी काढला आदेश. समस्त जैन धर्मियांच्या वतीने आयुक्त यशवंत डांगे यांना पर्युषण पर्वानिमित्त नगर शहरातील सर्व कत्तलखाने बंद ठेवण्यासाठी निवेदन देण्यात आले होते. आयुक्त यशवंत डांगे यांनी या निवेदनाची दखल घेत 7 सप्टेंबर रोजी शहरातील सर्व कत्तलखाने आणि मांस विक्री दुकाने बंद ठेवण्याचा आदेश आयुक्त यशवंत डांगे यांनी काढलाय. तसेच 7 सप्टेंबर रोजी नगर शहरात मांस विक्रीची दुकाने आढळल्यास कठोर कारवाई करण्याचे आदेश आयुक्त यशवंत डांगे यांनी दिले आहेत.
दिनांक 30 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या कालावधीमध्ये जैन धर्मीयांचा जो पर्युषण पर्व आहे त्यानिमित्त जैन बांधवाकडून शहरातील कत्तलखाने मांस विक्रीच्या ठिकाणी बंद करण्याबाबत विनंती करण्यात आलेली होती. महानगरपालिकेने तसे या पुढील 7 दिवसामध्ये हे कत्तलखाने मांस विक्री ठिकाणी बंद करण्याचे आदेश निर्गमित केलेले आहेत. आमचे प्रभाग स्तरावरचे प्रभाग अधिकारी आहेत, आमचे चीफ सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत, स्वच्छता निरीक्षक आहेत, हे त्याच्या अंमलबजावणीसाठी पावले उचलत आहेत. आणि माझी परत एकदा सर्व अहमदनगरवासियांना विनंती आहे की या पर्युषण पर्वानिमित्त महापालिकेने केलेल्या आव्हानानुसार आपण कत्तलखाने आपले दुकाने बंद ठेवून महापालिकेला सहकार्य करावे व आपले जे जैन बांधव आहेत त्यांना हे पर्युषण पर्व साजरं करण्यासाठी आपण मदत करावी ही विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.